अचानक माझा हात कोणीतरी खेचला. मला म्हणाले की तू इतर कोणाचं ऐकतील असं वाटत नाही. काय लोकांचे गैरसमज असतात मला माहिती नाही. मी असं बघितलं तर माझ्या बाजूला अडवाणीजी रडत होते.
हं.
जी आम्हाला काय नवसंजीवनी मला त्या चित्रपटातनं आम्हाला जी मिळाली म्हणून मला रडू आलं. बाबूजींची गाणी काय होती, बाबूजी काय होते, किंवा एक अशा प्रकारचा एक प्रसंग मला अनुभवायला मिळाला. आणि तो म्हणजे दीदींची पंच्याहत्तरी होती आणि त्या पंच्याहत्तरी निमित्त अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला बरेच जण होते. मी होतो, उद्धव होता, अर्थात दीदी होत्या, पण लालकृष्ण अडवाणीजी तिकडे त्या कार्यक्रमाला आले होते. आणि मग प्रत्येकाचे काहीतरी भाषणं बिषणं वगैरे सगळं चालू होतं. अचानक माझा हात कोणीतरी खेचला. मग मी असं बघितलं तर माझ्या एक जण सोडून अडवाणीजी उभे होते आणि मला म्हणाले इकडे. मी जवळ गेलो. मला म्हणाले दीदींना सांगशील का की ज्योती कलश छलके म्हणतील का त्या?
वाह! <chuckles>
मला म्हणाले की इतर कोणाचं ऐकतील असं वाटत नाही. काय लोकांचे गैरसमज असतात मला माहिती नाही. मी म्हटलं मी प्रयत्न करतो. म्हणून मी दीदींपाशी गेलो. दीदींना म्हटलं की असं असं आहे, अडवाणीजी म्हणतात की ज्योती कलश छलकेचे एक दोन ओळी तुम्ही म्हणाल का? त्यांनी दीदींनी असं हळूच अडवाणीजींकडे बघितलं, माईक हातामध्ये घेतला आणि ते गाणं म्हणायला त्यांनी सुरुवात केली. चार ओळी काय म्हटल्या असतील, एक मुखडा म्हटला असेल. म्हणायला सुरुवात झाली. मी असा उभा होतो तोपर्यंत तो मधला माणूस बाजूला गेला होता, माझ्या बाजूला अडवाणीजी उभे होते. आणि आता काय दीदी गातात म्हटल्यानंतर आपण तो ती गोष्ट अनुभवतो. मला हुंदक्याचा आवाज ऐकू यायला लागला.
हो.
मी असं बघितलं तर माझ्या बाजूला अडवाणीजी रडत होते.
हं.
बरं, आता वयाचं अंतर इतकं की आपण असं विचारू शकत नाही का बरं रडताय. मी सोडून दिलं ते. कार्यक्रम संपला वगैरे वगैरे. वर्षभरानंतर मला पुन्हा एकदा अडवाणीजींबरोबर भेटण्याची वेळ संधी मिळाली. दिल्लीत होतो मी आणि त्यावेळेला मला असं वाटतं मी एक त्या पंधरा एक वर्षापूर्वीची गोष्ट असेल, पंधरा जास्तीच. त्यावेळेला फारशी छळायचे नाहीत, कुठे चाललात, कोणाला भेटताय, काय करताय. त्याला एक सहज आपलं कोणालाही भेटता यायचं.
तर मी अडवाणीजींच्या घरी गेलो, मग गप्पा वगैरे झाल्या. गप्पा झाल्यानंतर मी त्यांना विचारलं, म्हटलं अडवाणीजी तुम्हाला आठवते का दिदींच्या पंच्याहत्तरीला तुम्ही आला होतात? मला म्हणले हो आठवतं ना. आणि म्हटलं तुम्ही मला सांगितलं दिदींना ज्योती कलश चलके गाणं म्हणायला सांगा. हो म्हणायचं. म्हटलं वाईट वाटणार नसेल तर एक प्रश्न विचारू का तुम्हाला? मला म्हणाले विचारा ना. तुम्ही रडलात का? मला म्हणाले की मी तुम्हाला जुनी माझी आठवण सांगतो आमची. एकोणीसशे बावन्न साली इरॉसला किंवा रिगलला कुठेतरी भाभी की चुडिया लागला होता आणि त्यावेळेला जनसंघ त्यावेळेला मुळात स्थापन झाला होता त्यावेळेला बावन्न साली, आणि ती पहिली निवडणूक होती.
हं.
आणि त्या निवडणुकीमध्ये म्हणजे आम्ही तिथून बाहेरून चाललो होतो, मी आणि अटलजी, आम्ही त्या थिएटरमधनं बाहेरून चाललो होतो. आम्ही बघितलं भाभी की चुडिया, आम्ही दोघेही पडलेलो, आमचा अख्खा पक्ष गेला होता. आणि म्हणजे अंगात शक्ती नव्हती आमच्या, काय करायचं समजत नव्हतं की आता ह्याच्या पुढे राजकीय पक्ष राजकारण हे कसं करायचं, काय पुढे कसं जायचं. आम्ही म्हटलं जाऊ दे जाऊ, म्हणून आम्ही त्या चित्रपटाला बसलो. त्या चित्रपटाला बसल्यानंतर हे जेव्हा गाणं ऐकलं ते ऐकून बाहेर पडल्यावरती आम्हाला नवीन उर्मी आली आणि आम्ही ठरवलं की ह्याच्या पुढे परत आम्ही कामाला सुरुवात करायची.
हो. हो. वाह! क्या बात!
आणि तो आम्हाला पराभवाचा काळ मला तो आठवला आणि ती जी आम्हाला काय नवसंजीवनी मला त्या चित्रपटातनं आम्हाला जी मिळाली म्हणून मला रडू आलं. मला असं वाटतं की हे अडवाणीजींचं म्हणणं किंवा बोलणं हीच बाबूजींच्या संगीताची किंवा त्यांच्या गाण्याची ताकद सांगून जाते. एखाद्या व्यक्तीला नवसंजीवनी मिळणं आणि नवीन काहीतरी कार्यास सुरुवात करायला लावणं हीच बाबूजींची ताकद होती. गाणी आजपर्यंत अनेकदा ऐकली, गातानाही ऐकलं, परंतु भेटण्याचा योग फार काही आला नाही. मला असं वाटतं की आज तो भेटण्याचा योग सुनीलकडनं यावा चित्रपट पाहताना, अशी एक इच्छा व्यक्त करतो.
वाह!
<clears throat> दिग्दर्शक देशपांडे आणि इतर सर्व आपण सर्व कलाकार यांना मी मनापासून शुभेच्छा देतो.